डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.
असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे पोलिसांच्या अगदी चौकीमध्ये एक सामान्य निष्पाप व्यक्तीचा मृत्यू होतो. बीडमध्ये सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एखाद्या गावच्या सरपंचाचा खून होतो. या संदर्भामध्ये अशा राजकीय टिप्पण्या मंत्र्यांना करणं शोभत नाही. मला असं वाटतं अशा टिप्पण्या करण्यापासून आपण सगळ्यांनीच दूर असायला हवं. तथापि राहुल गांधी यांनी देशमुख कुटुंबियाच्या बद्दलही सगळी विचारपूस ही केलेली आहे. आज हे जे सगळे खासदार इथं आलेत ते राहुल गांधीजी यांच्या सूचनेवरूनच आलेले आहेत. त्यामुळं अशा संदर्भातलं राजकारण करणं हे योग्य नाही आहे. आणि आज राहुल गांधी परभणीला आले, त्यांनी हे पोलिसाच्या म्हणजे चौकीमध्ये ज्यांचा मृत्यू झाला या संदर्भामध्ये त्यांनी त्या कुटुंबियाची भेट घेऊन विचारपूस केली. त्यामुळं मला असं वाटतं की शासन या सगळ्या संदर्भामध्ये काय करणार आहे या संदर्भामध्ये जर मंत्री महोदय बोलले असते आपल्या सगळ्याला अधिक समाधान झालं असतं.